वक्फ बोर्डाच्या दुरुस्ती विधेयकाबाबत तेलंगणातील काँग्रेस खासदार गद्दाम वंशी कृष्णा यांनी सडेतोड म्हटलं आहे की संविधानातील सूची क्रमांक चौदा, पंधरा, पंचवीस, सव्वीस आणि तीस हे सांगतात की आपल्या देशात प्रत्येक धर्माला सुरक्षा मिळेल आणि वक्फ बोर्डाच्या दुरुस्ती विधेयकाने याचं उल्लंघन होणार आहे.
Being a very sad day in the constitution of our country because they are bypassing the constitution. The articles fourteen and fifteen, twenty-five, twenty-six and thirty clearly state that every religion will be protected in our country.
गद्दाम वंशी कृष्णांनी सत्यच मांडलंय. आपल्या देशात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड असलं म्हणून काय झालं? आता वक्फ बोर्डप्रमाणेच पारशी बोर्ड, शीख बोर्ड, जैन किंवा बौद्ध बोर्ड हे का नाहीत असं विचारू नका, कारण त्यांना बहुधा सुरक्षित करण्याची गरज नसावी, फक्त मुस्लिमांना सुरक्षेची गरज आहे. आता तेलंगणा स्टेट वक्फ बोर्डाने हैदराबादमधील फार नाही फक्त ऐंशी टक्के जागेवर वक्फचा दावा सांगितला आहे. अकबरुद्दीन ओवैसी तर विधानसभेत म्हणाले आहेत की राजीव गांधी एअरपोर्ट हे देखील वक्फच्या जमिनीवरच उभं आहे.
आप सुन के हैरत करेंगे कि कांग्रेस गवर्नमेंट बोलती है कि हमने इंटरनेशनल एयरपोर्ट बनाया है हमारे दौर में. मुबारक, आपने बनाया है, सही है, लेकिन ये क्यों भूल जाते हैं कि वो इंटरनेशनल एयरपोर्ट भी वक्फ की जमीन पर बना है, हजरत बाबा शरफुद्दीन साहब की पहाड़ी पर बना है, वक्फ की जमीन है.
वंशी कृष्णाजी, तुम्ही लढत राहा. आम्हाला माहीत आहे जोपर्यंत भारताचा कोपरान कोपरा वक्फच्या नावे होत नाही तोपर्यंत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयकाची देशाला काही एक गरज नाही.